कसं असतं ना मंडळी, बऱ्याच महिलांनी किंवा बऱ्याच व्यापाऱ्यांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. प्रिंटेड साड्या ठेवल्या, कॉटन साड्या ठेवल्या, पण त्या रेग्युलर रेंजमध्ये त्यांनी सेल आउट केलेला आहे. पण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. कसं माहिती का, आपण ज्या आजच्या व्हिडिओमध्ये ज्या साड्या बघणार आहोत ते तुम्ही कसं डबल मार्जिन मध्ये सेल आउट करू शकता आणि आपल्या कस्टमरला कसं अट्रॅक्शन करू शकता. व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मंडळी कसं आहे ना, बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण त्यांना नेमकं हे कळत नाही की जर व्यवसाय स्टार्ट झालेला आहे, जे आपण प्रॉडक्ट ठेवतोय ना ते किती मध्ये सेल केलं पाहिजे किंवा किती मार्जिन मध्ये आपण कस्टमरला देऊ शकतो आणि कस्टमरला आपण त्याला म्हणू शकतो की हे कॉन्फिडन्सली खूप सुंदर कलेक्शन आहे आणि स्वस्तात तुम्हाला मिळणार आहे. नेमकं कुठलं कलेक्शन आपण सेल करण्यास मदत करतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर तुम्हाला पिवळं आणि लाल कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ह्या साडीचं सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे. बघू शकता अगदी सॉफ्ट आणि सुंदर आहे. असेच सिंपल आणि सोबर जे वर्क असतात ना मंडळी, ते माहिती का किती मध्ये सेल होतात? 3 ते 4 हजारापर्यंत. विश्वास नाही होते ना, 3 ते 4 हजारापर्यंत तुम्ही हे सर्व कलेक्शन सेल आउट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी, रेंज ह्या सर्व गोष्टी मेंटेन करून दिल्या जातात. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची जर साडी मिळाली तर महिला तुमच्याशी जास्त बडबड न करता लगेच कलेक्शन घेऊन जाईल. म्हणजे की कॉन्ट्रास्ट मध्ये जो लुक येतो ना साडीला प्रॉपर एकदम छानपैकी, म्हणजे की असेच कलेक्शन तुम्हाला ठेवायचे जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल आउट करू शकता. आता बऱ्याच लोकांना शोरूम स्टार्ट करायचं असतं, बरोबर. त्याच्यामध्ये काय असतं त्यांना समजत नाही की नेमकं शोरूम साठी कसे कलेक्शन लागतील. बघा शोरूम मध्ये असेच कलेक्शन ठेवले जातात, त्याच्यामध्ये प्रिंटेड साड्या ठेवत नाही आपण किंवा अदरवाईज डेली वेअरच्या साड्या असतात त्या नाही ठेवत. जशी तुम्ही ही साडी बघत आहात ना, मी दिली थोडंसं ओपन करते, हे बघू शकता खूपच सुंदर फॅन्सी, म्हणजे की तुम्ही याच्यात नक्कीच डबल मार्जिन मिळवू शकता. आणि नॉर्मल आहे, कस्टमरला लगेच लक्षात येतं की ही साडी लुक वाईज कशी असणार आहे आणि प्रॉपर तुम्हाला वर्क दाखवते. हे बघा किती सुंदर आणि ऑसम याच्यावर वर्क केलेला आहे. या ठिकाणी इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन मिळतात. फक्त यायचे Ajmera Fashion ला. सुरतमध्ये आल्यानंतर पूर्ण 4 बाजार तुम्हाला फिरायची काहीच गरज नाही, कारण Ajmera Fashion एक ब्रँड असा आहे तिथे तुम्हाला सर्व गोष्टी मेंटेन करून मिळतात. म्हणजे की रेंज असेल, क्वालिटी असेल किंवा तुम्हाला सर्वात मेन म्हणजे कपडा पण, त्या सुद्धा गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मेंटेन करून दिल्या जातात. जसं आपण डार्क कलर कडे थोडं वळूया. बघा व्यवसाय म्हटला की व्यवसायात सर्व गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आपण हिला थोडंसं व्यवस्थित ओपन करूया. जसं तुम्ही ही बघू शकता खूपच सुंदर आहे, सिंपल आणि सोबर प्रॉपर वर्क तुम्हाला या साडीमध्ये मिळणार आहे. सिंपल आणि सोबर आहे, दिसायला खूप रिच लुक याचा मिळणार आहे. हे कलेक्शन जे आहेत ना मंडळी, शोरूम मध्ये खरंच डबल मार्जिन मध्ये सेल आउट होतात. आता ज्या लोकांचा घरून व्यवसाय असतो त्यांना माहिती असतं की आपल्याकडे म्हणजे एक कस्टमर जरी आलं ना, त्यांना एक कस्टमर सुद्धा खूप महत्वाचं असतं. आणि ज्या लोकांचं शोरूम असतं ना त्या लोकांना कसं असतं, दिवसातून 1000 ते 1500 म्हणजे की 2-3 हजार कस्टमर जेवढे पण येतात त्याच्यापैकी नक्कीच 100 जरी कस्टमर घेऊन गेले ना तरी त्यांच्यासाठी खूप असतं, कारण शोरूम एवढं मोठं असतं, त्यांनी सर्व गोष्टी मेंटेन करून ठेवलेल्या असतात. चला अजून आपण एक कलेक्शन बघूया.
हे कलेक्शन खूपच सुंदर आहे, म्हणजे आपण सिमर मटेरियल म्हणू शकतो याला. बघू शकता याच्यावर जे आहे ना स्टोन वर्क तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आपण याला थोडंसं ओपन करूया. या ठिकाणी ह्या सर्व साड्या ज्या आहेत त्यांची स्टार्टिंग प्राइस असणार आहे मंडळी 800 रुपये. म्हणजे की आपण नक्कीच डबल मार्जिन मिळवायला आरामात साड्या कलेक्शन आपण सेल करू शकतो. म्हणजे डबल मार्जिन मध्ये तुम्ही सेल आउट करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता कट बॉर्डर मध्ये तुम्हाला खूपच सुंदरसं हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. बघा इथे जे वर्क आहे ना खूप सुंदर. म्हणजे Ajmera Fashion तुम्हाला कपडाच नाही तर त्याच्यासोबत सोबत तुम्हाला वर्कचं जे पण पॅटर्न आहे ना मंडळी ते सुद्धा तुम्हाला प्रॉपर अप टू डेट मिळत असतं. म्हणजे की खडा असेल ना, खडा इकडचा तिकडे सुद्धा सरकत नाही. म्हणजे एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला साड्यांचं वर्क या ठिकाणी मिळत असतं. बघा हा कलर बघा एकदम युनिक कलर आहे आणि बॉर्डर पण खूपच हेवी. जेव्हा मी याला सॅम्पल म्हणून काढलं ना, मला म्हटलं की चला आपले व्ह्युअर्स लोकांना दाखवूया, तर लिटरली डायरेक्टली एवढी हेवी तुम्हाला लेस म्हणजे माझ्या हातात आली नाही. बघू शकता हेवी, एकदम हेवी लेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे त्याची, आणि तुम्हाला सेल करण्यासाठी सुद्धा मदत करणार आहे. आणि महिलांना कसं असतं, स्वस्तात मिळालं म्हणजे त्या ठिकाणी गर्दी झालीच, बिना सांगण्याची, म्हणजे सांगायला जावं सुद्धा नाही लागत किंवा आपल्याला काही असं डोक्याचा वापर नाही करावा लागत की महिला कशा येतील किंवा माझ्या दुकानात गर्दी कशी होईल. ह्या सगळ्या आयडिया आपल्याला ट्रिक या यूज करावं नाही लागत, कारण आपण जर स्वस्तात कलेक्शन जर कस्टमरला देत असेल ना तर नक्कीच बिना सांगण्याची तुमच्या दुकानात गर्दी होणारच आहे. आणि हे कलेक्शन तुम्हाला स्वस्तात प्रीमियम क्वालिटी आणि रेंज पण तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित मिळणार आहे. नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा Ajmera Fashion ला. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की Ajmera Fashion ला एकदा भेट द्या. पूर्ण Ajmera Fashion बघा, इथे टोटल कलेक्शन तुम्हाला कपड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. आणि जर स्वस्तात मिळाले मग व्यवसाय करायला काय हरकत आहे. म्हणजे नक्कीच तुम्हाला मी सांगते एकदा व्हिजिट करा आणि नंतर तुम्ही सेकंड टाइम व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. नक्कीच आजचा जो कलेक्शन होतं वर्क साड्यांचा शोरूमसाठी डबल मार्जिन मध्ये सेल आउट करण्यासाठी किंवा घरून तुम्हाला सेल करण्यासाठी डबल मार्जिनसाठी खूप सुंदर कलेक्शन होतं. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.